नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगावात सर्वांसाठी घरे योजनेतील अतिक्रमित घरांच्या नियमानुकूलनासाठी रहिवाशांची मागणी. मालेगाव. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांसाठी घरे 2022 या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत मालेगाव शहरातील शीतलामाता नगर येथील अतिक्रमित घरे नियमित नियमानुकूल करण्याच्या मागणीसाठी स्थानिक रहिवाशांनी आवाज उठवला आहे. मालेगाव कॅम्पमधील सिटी सर्वे क्रमांक 1094 अ 1 येथील रहिवाशांनी प्रशासनाला निवेदन सादर केले असून त्यांनी आपल्या घरांना मालमत्ता पत्रक देण्याची मागणी केली आहे. निवेदनानुसार मालेगाव कॅम्प येथील हिम्मतनगर, साने गुरुजीनगर, चंद्रमणीनगर, श्रीकृष्णनगर, पंचशील नगर, जुनी भिलाटी आणि शीतलामाता नगर या भागातील अतिक्रमित घरे नियमित करण्याचे आदेश नाशिक जिल्हाधिकाऱ्यांनी यापूर्वीच दिले आहेत. तसेच मालेगावच्या अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार फेरफार क्रमांक 4123/2024 द्वारे सर्व अतिक्रमणधारकांची नावेही दाखल करण्यात आली आहेत. या प्रक्रियेत इतर भागांतील अतिक्रमित घरांची मोजणी पूर्ण झाली असून ती नियमित करण्यात आली आहेत. मात्र शीतलामाता नगरमधील रहिवासी या लाभापासून वंचित राहिल्याचे निवेदनात म्हटले आहे. येथील घरांचे मोजमाप झाले असले तरी अद्याप त्यांना मालमत्ता पत्रक मिळालेले नाही. शीतलामाता नगर येथील रहिवाशांनी श्रीमती लता दिलीप रणधीर यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला विनंती केली आहे की या प्रकरणात तातडीने लक्ष घालून त्यांच्या अतिक्रमित घरांना नियमानुकूल करून मालमत्ता पत्रक प्रदान करावे. ही मागणी पूर्ण न झाल्यास सर्व रहिवासी मालेगाव येथील कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. सर्वांसाठी घरे 2022 या योजनेचा लाभ सर्वांना समानतेने मिळावा अशी या रहिवाशांची मागणी आहे.
माझे नाव श्रीमती लताबाई दिलीप रणधीर. आम्ही शीतला माता नगरमधले रहिवासी आहोत. विषय असा आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वांचे घरं 2022 पासून शीतला माता नगर येथील अतिक्रमण घरे नियुक्त कुल करण्याबाबत आम्ही इथं आयुक्तालयात आलेलो आहेत. आम्ही आयुक्तालयामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे आमचे घरं जे आहेत ते आमच्या घरांची मोजमापणी सर्व झालेली आहेत, तर त्याला 7/12 उतारा द्यावं हीच आमची सर्वांची नम्र विनंती आहे आणि मी सर्वांच्या वतीने निवेदन देत आहे.